हॅलो हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळी. नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ताच हे बघा आमचे पोरं आलेले आहेत स्कूलमधनं. आता वाजले तर दहा दहा वाजलेले आहेत. पोरं स्कूलमधनं आलेत आणि आमची ही गुंजनवा बसली. आंघोळ वगैरे नाही अजून तिची, आंघोळ करायची आहे. पोरं माझा सार्थू आलाय क्लासमधनं. सार्थू मूडमध्ये नाही आहे सध्याला सार्थू. आणि माझ्या पूजा वगैरे झालेली आहे आत्ताच सगळी. आता बनवायचं आहे मला जेवण, कारण की आज लेट जेवण बनवते. हे पूजा वगैरे झाली माझी सगळी. आणि आज लेट जेवण बनवण्याचं कारण आज शनिवार शनिवार आहे आणि शनिवार असल्यामुळं टिफिन नाही दिला मी. आज डब्बा देत नाही पोरांना, डब्बा नेत नाहीत पोरं, त्याच्यामुळं आज जरा जेवण लेट. सकाळी चहा बी पण लेट झाले ते उठायला, चहा बी नाही पिऊन गेलेली. मी आता बनवते जेवण, मटकीची भाजी मस्तपैकी. आणि मग माझा सूरज आलाय.
मी आजपासून पाव खायचं चालू करणार.
मी आजपासून पाव काय
मला जाड व्हायचं. मी ऐकलं जा पाव खाल्लं जाड.
पाव खाल्ल्यावर जाड होतं असं कोण म्हणलं? आज मी बनवते मटकीची भाजी, दोडका पण आहे आणि मटकी. इथली मटकी काढे बाबा बाजूला.
हा मी आंघोळ करतो.
आंघोळ कमून मटकीची भाजी यम्मी यम्मी मस्तपैकी झणझणीत अशी छान बनवते. कुणाकुणाला आवडते नक्कीच सांगा मटकीची भाजी. ये बाबा पडलं खाली माझं. काय आणलंय तू? मग दूध आणायचं ना, दूध नाही आणलंस का? दूध नाहीये.
मग बोलला आणणार ना मी.
मग मग काय तुला सांगितलं होतं ना दूध नव्हतं म्हणून.
वेळ पाठव आता.
त्याला तर मी बनवते जेवण, पोरांना चहा पाणी करून देते.
चहा नको मला.
चला चहा नको तुला का?
चहा नको मला. बंद आजपासून.
हा हात गळाला माझा मोबाईल धरून धरून ऐ पडला. चहा नको म्हणताय पोरग. का पळालास रे, का पळाला? अय चला तर मग बनवते मी जेवण. तुला काय झालं? तुला काय झालं? टेन्शन मध्ये आले ती बी.
मम्मी
तिकडून तिकडून ये ना काय का कोणतरी आवाज देते.
मम्मी मम्मी
काय
झालं का जेवणला? भूक लागली.
झालं? हे बघ दोन चपातीची कणिक राहिली आणि भाजी झाली बघ मटकी मस्तपैकी. आणि आता फक्त भात टाकायचा आहे. सगळं दा एक तासात जेवण बनवून झालं बघ माझं. दहा वाजता जेवण दहा वाजता जेवण बनवायला लागले होते, अकरा वाजता झालं.
मटकी
मटकी म्हणजे काय चांगली भारी लागते, छान लागते. आणि भात टाकते आता थोडासा, झालं मग जेवणच झालं.
ओके. किती वेळ अजून?
बंद कर तू, राहून दे.
त्या बापाने व्हिडिओ काढला होता तर तोंडावून येतोय. माझा स्वयंपाक वगैरे झाले, आता जेवायला घेतलंय. माझा सूरज जेवून बिवून बसलाय आणि कसं तोंड झाकून घेतलंय व्हिडिओ काढते म्हणून. आमची गुंजा अशी पडली आणि आमच्या आऊ आले तो कामावरनं, ड्युटीवरनं नाईट करून पावसात भिजले म्हणून कपडे बिपडे चेंज केलेत. आणि आणि मग आता मी जेवतोय.
ए, त्याला आवाज दे रे.
त्याला आवाज दे रे,
त्याचा चोप चोपतोच मी आता.
त्याला लई चोपा आता.
दुकानापुढं आहे का तिथं सायकल घेऊन उभा.
अजून राहिला ते तुम्हाला दुकानापुढं. तू गायब झाला असेल कुठं तर, गेट आउट झाला असेल तो, गेट आउट. तुला जेवायचं ना गुंजन? जेवायचंय ना? जेवायचंय का? चल मग, चला मग आता आम्ही जेवूया, तुम्ही बी जेवूया. भाऊ
तर मित्रांनो आता सगळे झोपून उठलेले आहे आणि इथं मम्मी बनवते करते, सॉरी बनवते बोलतोय करते देवाच्या अगरबत्ती. इकडं बघ, हे काय? हा हे काय
काय काय
इकडं? आणि इथं आहे बनतोय चहा. मम्मी एवढा चहा होय?
हा, तुला तुला नाही प्यायचं मग दुसरे का पिणार नाहीत का?
माझं डोकं दुखतंय थोडंसं पिन मी.
का आता कशाला पितो? आता बोललास ना मी नाही पिणार तर नाही नाही म्हणजे नाही, संपला विषय. कशाला वाटतोय?
हे बघ असंच करतो असंच करतो व्हिडिओ मध्ये आणि नंतर बोलतो व्हिडिओ डिलीट कर.
हा
आता तिला देण्यात आला आता.
हा व्हिडिओ चालू झाला का त्याला तसं होतं.
हा, असं चुकलं.
आ कसं होतं? तोंड धुतलंस का झोपेतून उठून?
वा जमीन झोपवल तोंड बघायचं.
काय?
चा बाय बाय. तुला एक दाखवू का? इकडे बघ. ठेव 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 खाली ठेव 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 ठेव.
काय मी तर टाक खाली बस. राहून दे, बाप्पाला दाखवायला.
अजून अजून तमाशाच आत.
कुठून आणले त्याला विचार
कुठून आणले रे?
दुकानात.
कशाला?
अयो आणि कितीला भेटले?
पन्नास हजार.
काय हे सारखं चोरी केली ना?
तीस हजार.
चोरी केली ना, चोरी केली ना, चोरी केली.
कशाला होय, कशाला ते सार्थक, कशाला होय, कशाला आणले तर? अय कशाला फुकट आलेत का?
नाही.
मग पैसे देऊन आणलेस ना?
नाही.
मग
शाळेत आणले.
कशाला पण मला सांग ना कशाला, वर बघ ना.
असंच.
आहे भूमिया, कशाला आणलेत ती?
असंच.
दे फेक, फेकून दे.
असंच तरी थांब, मला लय मारणार मी आता.
ते सोड, चोरी केली म्हणून पप्पा तुला किती धपकवल. आता तर तू गेला. अरे छोटी छोटी लवकर लवकर फेकून दे, फेकून दे, डस्टबिनमध्ये फेकून दे, फे फेकून दे, फेकून दे, लवकर लवकर, भर भर खिशात भर भर.
फेकून दे नवशाचे रबर, फेकून दे, फेकून दे, फेक. काय?
ऍक्टिंग भारी करतो. नवसाचे रबर काय पण झालं तर नवसाच
हम्म नवशात लई आहे. चल मी एवढे घेतो.
किती घे, दोन तरी घेतले तर पप्पा तुला मारणार आहे. समजलं? एवढे घे किंवा एवढे घे, काय एवढं एकच घे तरी तुला पप्पा धपकवणार आहे. लवकर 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 दे फेकून, दे फेकून, दे फेकून,
फेकून दे लवकर फेक. अरे अरे
दे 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 फेकून दे, फेकून दे, हा दे दे लवकर फेकून दे. आले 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 आले.
चला मॅडम, चाय चाय स्पेशल चाय. उठ.
पप्पा पप्पा
कुठं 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 चाललंय? सर बाजूला, कुठं सर त्या चहा
हो शपथ नको फेकू, छत्रीमध्ये टाक, छत्रीमध्ये
का? चल चहा प्या, चल चल आतमध्ये ये. चल आत ये. नको ना टाकू, एखादी खुली की सगळी बादा बादा खाली पडतील, काही गरज आहे का?
खातोय
कुठे टाकू मग?
आणि इकडे ती मी करते काय करायचं घेते.
पप्पाला दाखव,
चहा पी जा.
लय दबकवणार याला आता, विषयच खाल्ला त्याला आता.
आणि इकडं दे इकडं, जा जा चहा प्या जा, मी बघते काय करायचंय. हा ठेव काय जा.
इथेच व्हायचं.
हा हा जा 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 चहा प्या.
तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो कसं सार्थकचा दबकवणं होणार आहे. लय दबकवणार आहे पप्पा तुझे. माझ्या आ
याची खिडकी लावली.
My father is coming.
तर हे बघा, आता आमचे रात्रीचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि आमचे आहो गेलेले आहेत बड्डे मित्र आला त्यांचा. आणि कुणाल को म्हणजे इथले कोण आकिब कुवा नगरसेवक, हां नगरसेवक त्यांचा बड्डे आहे, त्याच्यासाठी गेलेले आहेत ते.
नगरसेवक.
आणि आत्ता आमचे जेवण वगैरे झाले, सगळ्यांचे भांडे वगैरे घासून झालेत. आणि सार्थक सार्थक बघतोय टी व्ही, गुंजन बसली आहे आणि सा सूरज आमचा झाडू मारतोय. ओकेमध्ये सगळं ओकेमध्ये झालेलं आहे.
रोजचं काम.
रोजचं काम आहे. तू काय रोज झाडू मारतो का? काही पण काय बोलतोय.
मग.
चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.